lavasa City पंचवीस हजार एकरमध्ये उभारलेला हा प्रकल्प एकाएकी ठप्प झाला.
आणि आम्हाला खायला भेटत नाही, काय नाही.
पैसा आहे का ज्याचा पैसा भेटतो, कामधंदा नाही तो कुठला पैसा भेटतो का त्याचा?
अवघड झाले सगळं.
लई अवघड आहे.
तुला शाळेसाठी इथून म्हणजे अ, किती लांब जावं लागतं?
तरी पंधरा वीस किलोमीटर.
हे होतं भारतातलं पहिलं private plan hill city Lavasa शहर. पण हे शहर बंद का पडलं, कोणामुळे बंद पडलं आणि हे शहर बंद पडल्यानंतर तेथील स्थानिक ग्रामस्थांचं आणि आजूबाजूच्या परिसराचं, गावाची काय अवस्था झाली, ते सर्व आपण आज आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत.
पुण्यापासून जेमतेम पन्नास किलोमीटरवर सह्याद्रीच्या कुशीत एक स्वप्न पाहिलं गेलं. भारताचं पहिलं प्लॅन हिल सिटी म्हणजेच लवासा. पंचवीस हजार कोटींची गुंतवणूक, पंचवीस हजार एकर जमीन आणि इटलीतल्या पोर्टोफिनो शहरासारखा लक्झरी मास्टर प्लॅन. पण आज हे स्वप्न एक विदारक वास्तवाच्या ढिगाऱ्याखाली गाडलं गेलंय. लवासाची चर्चा खूप झाली, पण या झगमगाटाच्या मागे ज्यांच्या जमिनी गेल्या त्या मूळ गावकऱ्यांचं काय झालं? लवासा येण्यापूर्वी इथे निसर्ग मुक्तपणे श्वास घेत होता. दासवे, भोयणी, मुगाव, धामणोहोळ, गडले आणि साखरी वडवली ही केवळ गावं नव्हती, तर ती इथल्या पिढ्यानपिढ्या राहणाऱ्या शेतकऱ्यांची संस्कृती होती. मुळशी आणि वरसगावच्या या खोऱ्यातील जमीन सोन्यासारखी सुपीक होती. इथला शेतकरी भात पिकवायचा, नाचणी पिकवायचा आणि मातीशी त्याचं रक्ताचं नातं होतं. त्यांच्यासाठी हा भाग रिअल इस्टेट नव्हता, तर ते त्यांचं अस्तित्व होतं. पण दोन हजारच्या दशकात या मातीचं नशीब बदलण्यासाठी पांढरपेशा जगातून एक मोठा प्लॅन तयार झाला. लवासाचा थ्री डी मास्टर प्लॅन बघितला तर कोणाचेही डोळे दिपून जातील. सह्याद्रीच्या सात टेकड्यांवर पाच उपनगरांची मांडणी करण्यात आली होती. Italian architecture, world class hospitals, film city आणि हायटेक एज्युकेशन हब. भारताला जणू एक नवीन आधुनिक ओळख मिळणार होती. पण हा प्लॅन कागदावर जेवढा सुंदर होता, तेवढाच तो जमिनीवरच्या लोकांसाठी धोकादायक पण ठरणार होता. हे तेव्हा कोणाला समजलंच नाही. जमीन संपादनाची प्रक्रिया सुरू झाली. गावकऱ्यांना मोठी स्वप्न दाखवली गेली. तुमच्या जमिनी द्या, तुम्हाला नोकऱ्या मिळतील, मुलांचं शिक्षण मोफत होईल, इथे मोठं हॉस्पिटल होईल आणि तुमचं नशीब बदलेल. काही ठिकाणी जमिनी कवडीमोलाने घेतल्या गेल्या, तर काही ठिकाणी मध्यस्थांनी मोठी कमाई केली. अनेक तांत्रिक पळवाटांचा आधार घेत हिल स्टेशन पॉलिसी अंतर्गत जमिनी ताब्यात घेतल्या गेल्या. ज्या हातांना नांगर धरायची सवय होती, त्या हातांना सिक्युरिटी गार्डच्या गणवेशाचं स्वप्न विकलं गेलं.
सुरुवातीला काही पैसा आला, पण तो पैसा टिकला नाही. शेती गेली, पशुपालन थांबलं आणि रानावनात फिरणाऱ्या गावकऱ्यांचा नैसर्गिक अधिकार संपला. लवासाने तटबंदी घातली, रस्ते खाजगी झाले. ज्या डोंगरावर गावकरी लाकूडपाटा आणायला जायचे, तिथे आता प्रायव्हेट प्रॉपर्टीचे बोर्ड लागले. त्यांची देवस्थानं, त्यांचे पाण्याचे स्रोत एका रात्रीत परके झाले. लवासाच्या दुसऱ्या टप्प्यात सर्वात महत्त्वाचं गाव म्हणजे मुगाव. इथे विकास पोहोचण्याआधीच संघर्ष पोचला.
बाबा, या गावाचं नाव काय आणि तुमचं?
मुगाव. माझं लक्ष्मण कोकरे.
लक्ष्मण कोकरे. आता किती वर्ष झालं साधारणतः तुम्ही इथं राहताय?
आमचं म्हणजे आयुष्य गेलं इथं पहिलीपासून.
हा का? बर बाबा, आता इथं बाजूला चार पाच किलोमीटरवर lavasa City आहे. मग ज्या टायमिंगला लवासा सिटीचं काम चालू झालं त्यावेळेस वातावरण नक्की कसं होतं आणि आता नक्की lavasa City बंद पडल्यानंतर काय काय चालू आहे इथं?
पहिली सुविधा काहीच नव्हती. आता लवासा चालू झाली, सुविधा, रस्ते बिस्ते झाले, समजा सुविधा झाली तर लोकांना नोकरी लागली होती.
हा,
आता लवासा बंद झालं तर समजाच बंद झालं, सगळं बंद, काहीच नाही.
सगळं बंद झालं, काहीच नाही. मग आता सध्या आपलं कसं चालतं नाही का, घर वगैरे कसलं आणि
काय चालायचं असंच आपलं, मंजुरी बोलत नाही, कुठं भेटलं तर खायचं आपलं करून.
आता सध्या परिस्थिती माहिती तुमची कशी आहे बाबा नाही का?
हं? काय परिस्थिती आता, काम नाही, धंदा नाही, रुटीन चालू नाही कुठली, बाकीचं काय.
सांग नाही ना? बरं, बा पैशाचे वगैरे तारांबळ सगळ्या गोष्टी
पैसा आहे का त्याचा? पैसा भेटतो, काम धंदा नाही तो कुठला पैसा भेटतो का त्याचा?
अवघड झाले सगळं, जनजीवन अक्षरशः सगळं विस्कळीत झालं एक प्रकारे आपलं.
लई अवघड आहे. मग काय
बरोबर. आता काय तुमच्या मनात थोडीफार आशा आहे का की बाबा लवासा चालू वगैरे होईल काय?
वया पाहिजे होती, पण त्याचं काय सांगता येत,
बरोबर. आणि लवासा वगैरे चालू नाही झालं तर हे सगळं असं चालू राहणार.
असंच चालू राहणार.
इष्टी नाही चालू का कंचच नाही.
हा.
पोरं जायची शाळेला तर शाळा येतं काय चार आपले स- सहावीची शाळा आहे, पर पाचवी से सातवी आठवी अशी शाळा नाहीच.
हा बरोबर. आणि दवाखाना वगैरे बाबा करायचं म्हणलं तर दवाखाना काहीच नाही.
आणि दवाखाना काहीच नाही, काहीच नाही.
मग आता इथून पानशेतला पानशेत साधारणतः तीस किलोमीटर असेल इथून तीस.
इथून पानशेतला जायला लागतं, पानशेत तीस किलोमीटर. आणि पोडला अडीच रुपये अडीचशे रुपये द्यायचं, अडीच हजार, तेव्हा दवाखान्यात जायचं.
बापरे.
त्याला इकडनं जागा हे आपले रोड नाही
बरोबर.
काय. आता अशी याच्यावर जायची आणि पोडला जायचं.
हा बरोबर बरोबर.
तर आम्हाला काय उत्पन्न आहे इथं?
बरोबर बरोबर बरोबर, काय नाही.
उत्पन्न काहीच नाही.
आणि बाबा ह्याच्याच ऐवजी lavasa City चालू असती तर काय झालं असतं?
हां, lavasa City चालू झाली असती तर मी पोरं बाहेर गेले असती कामाधंद्याला, पण ते कामधंदा नाही ना,
बरोबर बरोबर. lavasa City बंद पडल्यामुळं कामधंदा पण नाही.
मग काहीच नाही.
गाडी नाही इथं, पोरांना शाळा नाही. द दहावीची पाचवीची शाळा आहे, त्यात पोरं काय करणार?
बरोबर
इथं जायला वाहन नाही एक सुद्धा. एवढा गाव आमचा बसून काय त्याचा उपयोग आहे?
बरोबर बरोबर
इथं एखाद बस बीस असती तर पोरं आळ्यानी बळ्यानी पौडला गेले असते.
बरोबर. इथं बस पण नाहीत.
बस नाही का गाडी नाही का घोडा नाही, काही नाही.
बरोबर बरोबर.
असे आम्ही बसलेले आहोत.
आपलं क आजी मग आपलं रोजचं आपलं पोटा पाण्याचं कसं करतो आपण?
काही नाही. डोंगर करायचा तर त्याला डुकरं ठेवीत नाही.
हा बरोबर
पोटाला नाचणी वर करायची जर आण त्याला जाणार
बरोबर बरोबर
एवढा ते ते आम्ही जर दाखवला ना दाखवला त्याला ते आम्ही पिकवायची, पर डुकर ठेवत नाही.
बरोबर
हं काय रानटी जनावरं ठेवत नाही.
बरोबर.
आणि फॉरेस्ट आम्हाला काही शेत तोडून देत नाही, करता येत नाही, काय नाही.
नाही काय नाही आम्हा.
आणि आम्हाला खायला भेटत नाही, काय नाही. आपली अशी भेटलं तर खायचं, नाही तर आपली अशी बसून राहायचे.
बरोबर.
कवा तरी रास
आणि आजी तर राशनचं वगैरे मिळत नाही का मग आपल्याला?
राशन भेटतं तर बघ किती दोन दोन किलो, त्यात काय आमचं भागतं? चार चार पोरात ना काय नाही आमचं भागत.
बरोबर बरोबर
बाबू यार ते डबरातल्या वर यार वर ठेवा त्यातलं दाखवला द्यायला ते आम्ही धान्य पिकवतो, पर ते आम्हाला करून देत नाही फॉरेस्ट.
बरोबर. हा का? आपल्याला फॉरेस्टवाले काही सहकार्य करतच नाही का?
नाही, काहीच नाही.
काहीच नाही. बरोबर.
तर आम्ही अशी उपवासी ताने बसून आम्हाला काय भेटत नाही, काय नाही. हा हे डबरात आते ह्या हे धान्य पिकवायचं तेव्हा आम्ही जगायचे.
हे हे कसलं धान्य आजी?
हे डोंगरचं वर आहे.
वरई आहे का ही?
हा भगर जगायचे आम्ही.
बरोबर. बगर. ही वरई आहे जे आपण उपवासाला खातो.
हा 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 भाऊ जगतो ह्याने, नाही तर ते गुरं करून देत ना, गुरं रातभर चरतात.
बरोबर. ही हा बरोबर.
ह
ही वरई आहे जी आपण उपवासाला खातो.
ह
इथले जे स्थानिक ग्रामस्थ आहे प्राथमिक स्वरूपात याची शेती करून त्यांचा उदरनिर्वाह चालतो.
ह हो तर ते करून देत नाही फास्ट.
बरोबर. फॉरेस्टवाले ते पण करून देत.
ना हे हे धा ह्या धान्य आता आम्हाला कोण नाही बघायचं, तर इलिस्ट नाही तर येतील आणि मग कोणी बघत नाही,
बरोबर बरोबर. पाच पाच वर्ष मग फिरकत पण नसतील इकडे.
फिरकत नाही आणि येत नाही आणि आम्हाला काही भेटत नाही.
बरोबर बरोबर
मग काय भेटत नाही, काहीच नाही. आपलं असं बसून राहायचं.
बरोबर.
कामाला कुठं जायचं या डोंगरात ना, पोरं बाळ जातं तर त्यांना नाही मंदिरे.
ह्या गावाचं नाव काय आजी आपल्या?
मुगाव.
मुगाव.
हो
बरं बरं.
मुगाव.
बाळा तुझं नाव काय?
विशाल काळे दादा.
शाळेत जातो का?
हां.
तुला शाळेसाठी इथून म्हणजे किती लांब जावं लागतं?
तरी पंधरा वीस किलोमीटर.
इथून म्हणजे पंधरा वीस किलोमीटर तुला जावं लागतं का?
हम्म.
बरं बरं. मग तुम्ही इथून कसे जाता?
कधी कधी पाय पाय जातो, नाही तर कधी कधी सायकलने जातो.
कधी कधी सायकलने जातो. आता आपल्या कुटुंबांचा आणि आपल्या परिवाराचा आपण उदरनिर्वाह कशा प्रकारे करतोय सध्या?
काय काय माहिती का, आता हे आम्ही गुरु पाळतो समजा, हां, तिथलं काय पाच लिटर असेल, दोन लिटर दूध असेल, त्याला विक्रीला कुठे सीझन चान्स नाही.
हां. हां. हम्म.
काही लवसाचे लोक येत होते पहिले, काही लोक कामधंदा करायचे, मग त्यामध्ये दुधाचं भागत होतं.
हां. हां.
जेव्हा अर्धा लिटर घेतला कोणी, मग चटणी बिटणी येत होतं घरामध्ये, ते काय आता भेटत नाही.
बरोबर. हां.
मग ते दूध तूप काय असलं तर केव्हा तरी येणार, कोण गिऱ्हाईक आलं तर ठीक, नाही का, तरी घेतलं तर बरं, नाही तर मग ते घरीच खायचं, तर पर्यायच नाही ना, पैसा कुठून येणार मग.
हां. बरोबर. बरोबर.
दोन लिटर घेऊन जावं त्याला बी
त्याची उत्पन्न काय?
बाहेर जाऊन विकायला लागतंय.
बरोबर. म्हणजे इथून बाहेर जायची साधी सोय नाही.
ते गिऱ्हाईक आलं तर बरं, नाही. आणि दूध कुठे देऊ शकत नाही, तर डेअरी नाही दुधाची, काय नाही.
बरोबर.
दूध नाही तर पन्नास किलोमीटर घेऊन जाऊन दूध विकून काय उपयोग आहे? तर पन्नास रुपये लिटर दूध नाही ना.
त्या गाया पाळून मोठ्या गाया किंवा मोठ्या म्हशी असल्या तर
बरोबर.
हां, व्यवसायाला हे गावरान आपली बरं, ते पाच असले दहा असले तर दोन तीन लिटर भेटलं, एक एक लिटर भेटतं.
बरोबर. एक आपली सध्या एक ऑप्शन नाही आणि एक आवड म्हणून फक्त आपण देशी गोवंश काय असेल तो सांभाळतोय आणि त्याच्यावरच आपला काय असेल तो उदरनिर्वाह चालू आहे.
हां हां, गावरान म्हणून. हां
बरोबर.
हां, हे बाहेरचं गुरं आपण घ्यायला की आपली बी कॅपॅसिटी नाही तेवढी. चाळीस पन्नास हजार रुपये घ्यायचं म्हटलं त्याला बी पैसे लागतात.
बरोबर.
त्याच्यामुळे आपलं हे आपलं गावरान आहे, ते आपलं एक लिटर देऊ का अर्धा लिटर देऊ, त्याला बी पेंडी पाला तो लागतोच.
बरोबर.
त्याला एक माणूस अख्खा दिवस लागतोय त्याला. पाणी लाग, आता पाणी कमी आहे, आता पाणी बी नाही.
सगळी परिस्थिती अवघड आहे.
हां, नदीला नदीला गेलं का ना तिकडनं चारून आणली तर मग नदीवर न्यायचं पाण्याला.
बरोबर. आणि ह्याच्याच ऐवजी एक जे शहर जे डेव्हलप झालं असतं तर ते काहीतरी चित्र वेगळं असतं.
हां, मग कारण की आपलं दूध तिथं नेऊन दिलं असतं आणि ते पेंट बेंट आणली असते, मग त्याला खायला म्हणून अर्धा लिटर वाढलं असतं अजून दूध.
<laughs> बरोबर.
ते पेंडीला बी पन्नास रुपये लागते, चाळीस पन्नास रुपये लागते आणायला.
बरं.
पुन्हा सांगू तो बी वरचं काय घेणार पैसे म्हणणार, गाडीचं भाडं द्या.
बरोबर.
हो, त्याला एक कमीत कमी असतं काहीतरी, मग त्याला आणून ते त्याला बी पैसे द्यायला लागतील ना.
मग हालाकीची सध्या सगळी परिस्थिती चालू आहे सर.
लय बेकार आहे.
मुगावच्या या माणसांचे शब्द फक्त तक्रार नाही, तर ते त्यांच्या अवस्थेचे ताशेरे आहेत, जिने विकासाच्या नावाखाली माणसांचं माणूसपण विसरलं.
हा, आम्हाला इथं कसलीच सुविधा नाही की चालत जायला लागतं बारा नंबरपर्यंत किंवा पेट्रोल टाकायचं म्हणलं तरी आम्ही ह्याच्यापर्यंत घोटावडा फाटा, हा घोटावडा फाटा.
डायरेक्ट इथून गोठावडे फाटा.
दोन हजार दहामध्ये केंद्र सरकारच्या पर्यावरण मंत्रालयाने लवासाला नोटीस धाडली. नियमांचं उल्लंघन, पर्यावरणाची हानी आणि डोंगराची बेसुमार कत्तल यामुळे बांधकामावर बंदी आली.
Lavasa City, the once branded hilltop paradise, now lies abandoned. Millions of rupees were spent on building that city, but now abandoned structures, empty lanes, signs of neglect witnessed everywhere.
है। आजादी के बाद बनने वाले पहले हिल स्टेशन के रूप में lavasa City का प्रचार किया जाता है।
लवासा में जो नदी बहती है उसके ऊपर दस बंधारे बांधने की परमिशन लवासा को दी गई, जिसके कारण पूना का पीने के पानी के ऊपर असर पड़ा है. और इतना ही नहीं तो कृष्णा खोरे विकास महामंडल की सैकड़ों एकड़ जमीन केवल पौने तीन लाख रुपए ऐसे औने पौने दाम से लवासा को दी गई है. सुप्रीम कोर्ट के ऑर्डर के अनुसार इस प्रकार की जमीन केवल सामाजिक कार्यक्रमों को दी जा सकती है, लेकिन उसके ऊपर फाइव स्टार होटल की निर्मित की गई है और इसलिए एक प्रकार से सरकारी जमीन की लूट ये सरकार ने मचाई है, ये हमारा आरोप है.
Why is this environment clearance being withheld? Well, it, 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 it is extremely important. You mentioned at the start of this program, program that there was massive environmental damage.
Yes.
That is absolutely untrue.
Uh-huh.
The Expert Advisory Committee of the Ministry of Environment on thirty-first May cleared and recommended the project.
पण या कायदेशीर लढाईत सर्वात जास्त भरडला गेला तो गावकरी. प्रकल्प थांबला, नोकऱ्या गेल्या आणि अर्धवट राहिलेलं काम गावकऱ्यांच्या छातीवर उभं राहिलं. सह्याद्रीच्या जैवविविधतेचं जे नुकसान झालं ते कधीही भरून न येणारं होतं. आज लवासाला घोस्ट टाऊन म्हणलं जातं. हजारो कोटींचं कर्ज, लिक्विडेशन आणि गुंतवणूकदारांचे रखडलेले पैसे. पण जे गावकरी तिथे राहतात त्यांचं काय? आज तिथे रस्ते दुरुस्त नाहीत, स्ट्रीट लाईट्स बंद आहेत आणि हॉस्पिटलची सुविधा फक्त नावालाच उरली आहे. एका बाजूला करोडोंची व्हिल्ला आहेत आणि दुसऱ्या बाजूला मूलभूत गरजांसाठी वणवण करणारा गावकरी. लवासाचं स्वप्न पाहणारी एक पिढी आज शहरात मजुरी करायला जाते. ज्यांच्याकडे हजारो एकर जमीन होती ते आज दुसऱ्याच्या हाताखाली कामं करतायत. मुलांचं भविष्य अंधारात आहे, कारण जी शाळा आणि कॉलेजचं आश्वासन दिलं होतं ती फक्त कागदावरच राहिली. विकास झाला, पण तो गावकऱ्यांच्या आयुष्यात पोहोचलाच नाही. लवासा ही भारताच्या रिअल इस्टेट इतिहासातली एक मोठी शिकवण आहे.
विकास म्हणजे फक्त इमारतींचा मास्टर प्लॅन नसतो, तर तो तिथल्या मातीचा आणि माणसांचा सन्मान असतो. मुळशीच्या गावकऱ्यांनी आपली जमीन दिली, आपलं भविष्य पणाला लावलं, पण बदल्यात त्यांना मिळालं फक्त एक अर्धवट स्वप्न. आजही पावसाळ्यात मुळशीचे डोंगर धुक्याने वेढले जातात. निसर्ग आपली जखम भरून काढण्याचा प्रयत्न करतोय, पण मानवाने निसर्गावर आणि माणसांच्या आयुष्यावर केलेले हे ओरखडे कधी पुसले जातील? आपण जेव्हा नवीन स्मार्ट सिटीज किंवा मेगा प्रोजेक्टच्या गप्पा मारतो, तेव्हा मुगावच्या त्या गावकऱ्यांचा चेहरा डोळ्यासमोर नक्कीच यायला हवा. कारण शेवटी प्रश्न उरतोच, विकास नक्की कोणासाठी आणि कोणत्या किमतीवर?